वाई नगरपालिका शाळा क्रमांक एक या शाळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव द्या अशा मागणीचे निवेदन वाई तालुक्यातील आंबेडकरवादी अनुयायांनी वाई नगरपालिका मुख्याधिकारी यांना देण्यात आले आहे ही शाळा ज्या ठिकाणी आहे त्या प्रभागात आंबेडकर अनुयायी मोठ्या प्रमाणावर आहेत वाई शहरात कोणत्याही वास्तूला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे अजूनही नाव देण्यात आले नाही दोन हजार एकवीस साली नगरपालिका प्रशासनाने शाळा क्रमांक एकला माजी खासदार स्वर्गीय लक्ष क्षमराव पाटील यांचे नाव देण्यात आले असा ठराव मंजूर केला आहे तात्यांचे नाव वाई शहरात बाजार समिती हॉल जिल्हा परिषद मध्यवर्ती बँक तसेच इतर ठिकाणी त्यांचे नावे आहेत हा ठराव प्रशासनाने रद्द करून नवीन ठराव पालिका प्रशासनाने तयार करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाचा नवीन ठराव करावा असे निवेदनात नमूद करण्यात आले आहे जर नगरपालिका प्रशासनाने लेखी कोणतीही उत्तरे दिले नाही तर वाई तालुक्यातील आंबेडकर अनुयायी रस्त्यावर उतरून आंदोलन करतील असा इशाराही देण्यात आले आहे हे निवेदन देताना सर्व तालुक्यातील आंबेडकर समाजवादी अनुयायी स्वप्नील गायकवाड जगदीश कांबळे संतोष गायकवाड सूरज गायकवाड अजित कांबळे श्रीकांत निकाळजे महेंद्र कांबळे पोपट यादव रुपेश मिसाळ अक्षय कांबळे संग्राम खरात विजय वानखेडे अमर बनसोडे हनुमंत कांबळे मिलिंद गायकवाड उपस्थित होते प्रभागामध्ये आणि शाळा त्या प्रभागामध्ये मोठ्या प्रमाणात अनुयायी वाई शहरामध्ये अनेक ठिकाणी मोठ्या संख्येने बाबासाहेबांचे अंक शहरामध्ये तालुक्यामध्ये राहत असतात खरंतर ही फार मोठी शोकांतिका आहे की वाई तालुक्यामध्ये आजपर्यंत कोणत्याही सार्वजनिक वास्तूला सार्वजनिक इमारतीला एखाद्या उद्यानाला त्याचबरोबर कुठेही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा किंवा त्यांच्या वास्तूला कोणत्याही नाव नाही त्यामुळे अनेक वर्षांपासून पर आपण जरी या आज सर्व सामाजिक राजकीय संघटना सरपंच सदस्य या आमच्या मागणीचा आपण आदरपूर्वक विचार करा शाळा क्रमांक एक ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच नाव द्या अशी आम्ही अपेक्षा करतो तर आम्हाला आपल्या नगरपर्यंत जेव्हा जेव्हा या शाळेला नाव देण्याच्या अनुषंगाने अनेक राजकीय संघटनांनी मागणी केली त्यावर उत्तर म्हणून मध्यंतरी दिलेल्या एका निवेदनाला अशा प्रकारचं उत्तर मिळालं की दोन हजार एकवीस साली नगरपालिका प्रशासनाने आपल्या जिल्ह्याचे माजी खासदार वाई तालुक्याचे सुपुत्र सन्मानंदी लक्ष्मणरावांच्या पाटील यांचं नाव दोन हजार एकवीस साली मी ठराव करून त्या शाळेला दिलं होतं मात्र लक्ष्मण पाटणबद्दल आमच्या सर्वांच्या मनामध्ये आलं आहे त्यांचं योगदान या जिल्ह्यासाठी फार मोठं आहे मात्र एका गोष्टीचा सारा सारासा विचार केला तर अनेक सार्वजनिक ठिकाणांना लक्ष्मणराव पाटणचं नाव देण्यात आले त्यांच्या नावाबद्दल आम्हाला कोणताही दुमत नाही मात्र या देशाची राज्यघटना मिळणारे संविधान निर्माते आणि आमच्या सर्वांचे उद्धार करते संतानीय महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव कोणत्याही वास्तूला देण्यात आलेलं नाहीये त्यामुळे आमची प्रकर्षाने ही मागणी आहे की त्या ठरावामध्ये सुधारणा करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव शाळा ना क्रमांक एकला देण्यात यावं या अनुषंगाने पुढच्या आठ दिवसामध्ये आमच्याकडनं आम्हाला लेखी सर्व उत्तर मिळावं अशी आम्ही सर्व संघटनांच्या मंदिरात अपेक्षा करतो त्यावर जर आम्हाला कोणत्याही प्रकारचं उत्तर मिळालं नाही तर आमच्याकडे आंदोलनात्मक देण्यासाठी कोणताही आमच्याजवळ पर्याय शिल्लक नाही मात्र नगरपालिका प्रशासन कायमच आम्हाला सर्वांना सहकार्य करत आलेलं आहे त्यामुळे आम्ही नगरपालिका प्रशासनाकडनं ही अपेक्षा करतो की पुढच्या आठ दिवसामध्ये आम्हाला ह्या अनुषंगाने निर्णय देऊ संबंधित दोन हजार एकवीसच्या ठरावामध्ये बदल करून महामानव पालकमंत्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव शाळा सामान्य अशी आम्ही अपेक्षा करतो आणि आम्हाला कोणत्याही प्रकारचा आंदोलनात्मक निर्णय आपण घेण्याची वेळ येऊ देणार नाही अशी मी आणि अपेक्षा करतो आणि माझ्या बोलतो आपलं संपूर्ण जय भीम जय महाराष्ट्र जय भारत